माझं नाव अरविंद प्रभुलाल गावरी. मी परिमंडळ कार्यालय अ आणि ज विभागाचा लिपिक आहे. रेशन कार्डची कामं कामासाठी हे शिबिर आयोजित केलं आहे. तरी लोकांचा भरपूर प्रतिसाद तुम्ही पाहताय. आम्ही ऑनलाईनची कामे इथे करून देतो. नाव वाढवणे, नाव कमी करणे, नवीन रेशन कार्ड काढणे, कुणाला धान्य चालू करायचं असेल ते पण आम्ही करून देतो. तर अ, खूप छान वाटते की लोकां लोक येतात, त्यांची आम्ही सेवा करतोय. तर अ, असेच शिबिर वारंवार व्हावे आणि आम्हाला अशी सेवा करण्याची मोका अ, आमदार साहेबांनी अ, द्यावे. अ,
आयोजन कसं वाटलं? आयोजन
आयोजन खूप चांगलं आहे. अ, मी थोडा वेळ काढून जरा एक राऊंड मारून आलो, तर ते मेडिकल म्हणा, अ, दिव्यांगांसाठी म्हणा, अ, वृद्ध मै- महिलांसाठी म्हणा, एवढे चांगले चांगले उ- अ, उपक्रम आणि आयोजित केलेले आहे. तर त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद आमदार साहेबांचं.
जेवणाची व्यवस्था, इतर व्यवस्था कशी वाटली?
जेवणाची जेवण जेवणासाठी पण अ, चांगली व्यवस्था केली आहे. अ, लोकांना बस बसण्यासाठी पाणी, चहा, वे- वेळोवेळी त्यांना काय काय अडचणी येतात ते त्याच्यासाठी त्यांनी अ, वेगवेगळ्या ठिकाणी अ, असे स्टॉल लावलेत की जेणेकरून कुणाला अडचणी येणार नाही. आणि मला मी तर सगळ्यांकडं असं मी पाहतोय की एकही माणसाची कधी तक्रार झाली नाही तीन दिवसामध्ये की त्यांनी सांगितलं की बाबा मला त्रास होते बाबा ह्या गोष्टीचा, की ह्या गोष्टीची मला माहिती मिळाली नाही. अ, एवढं सुरळीत व्यवस्थित हे आयोजित केलेलं अ, शिबिर आहे. खूप छान.
ज्यांनी आयोजन केलं त्यांच्याबद्दल काय सांगाल?
अ, अश्विनीताई, मा- माननीय आमदार अश्विनीताई जगताप अ, यां यांचं मी मनापासून आभार मानतो. एवढ्या लोकांची सेवा एकत्रित एकाच दिवसामध्ये सगळं होणं हे शक्य नव्हतं, पण त्यांनी हे शक्य करून दाखवलं. कारण की अ, कुणाची गैरसोय नाही झाली. अ, सगळ्या ठिकाणी म्हणजे स्टॉल लावलेत. रेशन कार्ड म्हणा, अ, अ, आयुष्यमान कार्ड, आयुष्यमान भारत योजना म्हणा, जन आरोग्य योजना म्हणा, मेडिकल म्हणा, अ, सोनोग्राफी काढण्याचे, एक्सरे काढण्याचे, सगळ्यांना चष्मे फ्री दिलेत. अ, असं आयोजित केलेलं हे हा कार्यक्रम मला तर नाही वाटत मी मी फर्स्ट टाईम पाहिले पिंपरी चिंचवडमध्ये. तर मनापासून धन्यवाद.